नागपंचमी सणानिमित्त जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील आठवडे बाजार तळावर मल्लखांब प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आली होती. यावेळी Lions Club of Shivneri Junnar, Shriram नागरी सहकारी पतसंस्था, ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या वतीने विविध कार्यक्रम व महिलांसाठी होम मिनिस्टरचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाल मलखांबपटूंनी तसेच दोरी मलखांबपटूंनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. येथे असलेल्या नागदेवतेच्या दर्शनासाठी अबाल वृद्ध व महिलांनी मोठी गर्दी केली होती. महिला तसेच लहान मुलांसाठी झोके बांधण्यात आले होते. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल यावेळी लावण्यात आले. उपसरपंच बाबू पाटे यांची शिवसेनेच्या जुन्नर तालुका प्रमुखपदी निवड झाल्यानिमित्त त्यांची बाजारपेठेतून डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. नवनियुक्त उपतालुका प्रमुख भागेश्वर डेरे, नारायणगाव शहर प्रमुख संतोष वाजगे, वारुळवाडी शहर प्रमुख अतुल कानडे यांचाही मिरवणुकीत सहभाग होता. नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने बाजारतळावर बसवण्यात आलेल्या पेव्हर ब्लॉकचे यावेळी उद्घाटन सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, युवा नेते अमित बेनके, लायन्स क्लबचे अध्यक्ष मच्छिंद्र मुंडलिक यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आले. याप्रसंगी जितेंद्र गुंजाळ, शशिकांत वाजगे, सह्याद्री भिसे, महेश शेटे, संपत शिंदे, संजय शिंदे, नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी मल्लखांब, दोरी मल्लखांबचे प्रात्यक्षिक नारायणगावसह घोडेगाव, पिंपळवंडी, वडज, गुंजाळवाडी व श्रीरामपूर येथील खेळाडूंनी सादर केले. उपस्थितांच्या हस्ते उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मलखांबपटूंना स्मृतिचिन्ह बक्षीस देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित वाजगे, हरिश्चंद्र नरसुडे सर यांनी केले, तर आभार हेमंत कोल्हे, दीपक वारुळे यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
इकडे या, या. नाही, इकडे वरती या. अजय शेठ चोरडे यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजवर यायचं. या, इकडून या या. मुख्याध्यापक संघ जुन्नर तालुका, आपण वाघसर मुख्याध्यापक आणि
त्यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय. विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन जुन्नर पत्रकार किरण भाऊ वाजगे, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचबरोबर पत्रकार सचिन डेरे पाटील आपलं
विकास भाऊ, बाकीच्या सर्वांना आज मनापासून शुभेच्छा. हेमंत भाऊ, सर्वांना धन्यवाद. जरा घ्या.
या ठिकाणी आलेला आहे.
23 खेळाडू आले.
संघासाठी विनंती.
23 खेळाडू.
हे पहा, महिलांना विनंती असेल, नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं त्या ठिकाणी कुपन ठेवण्यात आलेलं आहे. ते कुपन आपण
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय.